राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज 13 जून वार गुरुवार. आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. ती पाहण्यापूर्वी खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली, लवकरच खात्यात जमा होणार PM किसान योजनेचा 17वा हप्ता. जर एकंदरीत पाहायला गेलं तर नरेंद्र मोदींनी रविवारी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. तसेच सोमवारी मोदींनी आपल्या कार्यालयाचा ताबा घेतल्याबरोबर पहिली सही शेतकऱ्यांशी संबंधित निर्णयावर केलेली असून मोदींनी PM किसान सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता जारी केला. आलेल्या माहितीनुसार येत्या 18 तारखेला शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 17वा हप्ता जमा होणार आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी, 15 दिवसात कांदा बाजारभावात 50%ची वाढ. जर पाहायला गेलं तर राज्यासहित संपूर्ण देशभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. सध्याच्या स्थितीला कांदा बाजारभावामध्ये सुधारणा पाहायला मिळत आहे. अवघ्या 15 दिवसांच्या कालावधीमध्ये कांद्याच्या बाजारभावामध्ये 50% वाढ झालेली आहे. मागणीमध्ये वाढ झाली असल्याने दरामध्ये मोठी सुधारणा झाली असल्याचे मत बाजारातील विश्लेषकांनी व्यक्त केलेले आहे. वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज, विदर्भासह मराठवाडा तसेच मध्य महाराष्ट्रात येलो अलर्ट. जर एकंदरीत हवामान अंदाज पाहायला गेला तर विदर्भाच्या काही भागांसह उर्वरित राज्याच्या बहुतांश भागामध्ये मोसमी पावसाचे आगमन झालेले आहे. मराठवाड्यात मुसळधार पावसाने हजेरी लावलेली असून दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा आहे. तर विदर्भासह मराठवाडा, मध्य महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी विजांसह वादळी पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. शेतकऱ्यांना मिळणार हेक्टरी 13,500 रुपये, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. जर एकंदरीत पाहायला गेलं तर शासनाकडून सुरुवातीला राज्यातील 40 तालुक्यांमध्ये गंभीर स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आलेला होता. त्यानंतर या तालुक्यांव्यतिरिक्त 959 महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्यात आलेली होती आणि या दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना आता हेक्टरी 13,500 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये मदत देण्यात येणार आहे. पेरणीच्या तोंडावर तुरीच्या दरात घसरण, दर 12,000 रुपयांखाली, तूर उत्पादक शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण. जर पाहायला गेलं तर खरीप पेरणी तोंडावर असताना बाजार समित्यांमध्ये तुरीच्या दरात घसरण होत असल्याचे पाहायला मिळत आहे. मागील काही दिवसांपूर्वी 12,500 रुपये प्रति क्विंटलच्या वर पोहोचलेले तुरीचे दर सध्याच्या स्थितीला सर्वच बाजार समित्यांमध्ये 12,000च्या खाली घसरलेले आहे. केंद्र सरकार लागले कामाला, नवीन मंत्र्यांनी घेतला पदभार, मंत्रालयाच्या माध्यमातून समृद्धीचा दिला शब्द. एकंदरीत पाहायला गेलं तर एकाच वेळी बदल आणि सातत्य दर्शवत भारताच्या नवीन सरकारने मंगळवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सलग तिसऱ्यांदा कामाला सुरुवात केलेली आहे. कॅबिनेट मंत्री आणि राज्यमंत्री पदभार स्वीकारण्यासाठी आपल्या कार्यालयामध्ये पोहोचलेले आहे.
सोयाबीनच्या हमीभावात 5% वाढ शक्य, पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय होण्याची शक्यता. जर पाहायला गेलं तर केंद्र सरकार खरीप पिकांच्या हमीभावामध्ये कृषी मूल्य आणि किंमत आयोगाने शिफारस केल्याप्रमाणे 5 ते 10% वाढ करण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. सोयाबीनचा हमीभाव 5% आणि देशातील उत्पादन वाढावे यासाठी सरकार तुरीच्या हमीभावामध्ये 10% वाढ करेल असाही अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तसेच नवे सरकार स्थापनेनंतर पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हमीभावाचा निर्णय होऊ शकते असे सूत्रांनी सांगितलेले आहे. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत गरिबांसाठी आणखी 3 कोटी घरे, केंद्रीय मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीतील निर्णय. एकंदरीत पाहायला गेलं तर राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारने सत्तारूढ होताच सर्वसामान्य जनतेच्या हिताचे निर्णय घेण्यास सुरुवात केली आहे. मोदी सरकारने गेल्या 10 वर्षांमध्ये राबवलेली पंतप्रधान आवास योजना अत्यंत लोकप्रिय ठरल्यामुळे या योजनेखाली आणखी 3 कोटी घरे बांधण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. बोगस बियाणे विक्रेत्यांवर कडक कारवाई करण्याचे विभागीय आयुक्तांना निर्देश. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पावसाच्या आगमनानंतर शेतकरी खरीपाच्या पेरणीला लागलेला आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना आवश्यक प्रमाणामध्ये बियाणे खतांचा पुरवठा करा, तसेच बोगस बियाणे विक्रेत्यांवर कडक कारवाई करा असे निर्देश राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सर्व विभागीय आयुक्तांना दिलेले आहे. कांदा, हिरवी मिरची, काकडी, फ्लॉवर दरामध्ये वाढ. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये परराज्यातून भाजीपाल्याची सुमारे 80 ट्रक आवक. जर एकंदरीत पाहायला गेलं तर पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये परराज्यातून भाजीपाल्याची सुमारे 80 ट्रक आवक झालेली आहे. जर पाहायला गेलं तर राज्यात सर्वत्र पाऊस असल्याने मागील आठवड्याच्या तुलनेमध्ये बाजारात काही प्रमाणामध्ये आवक घटलेली आहे. तसेच मागणी जास्त असल्याने कांदा, हिरवी मिरची, सिमला मिरची, काकडी, फ्लॉवर, शेवगा, गाजराच्या भावामध्ये 10 ते 20 टक्क्यांनी वाढ झाल्याचे पाहायला मिळत आहे. विदर्भातील बाजारात तिळाचे दर स्थिर तर भुईमुगाचे दर दबावात. जर पाहायला गेलं तर विदर्भातील यवतमाळ, अमरावती, बुलढाणा, अकोला या भागांमध्ये उन्हाळी भुईमुगासह तिळाची लागवड होते. सध्या बाजारामध्ये या दोन्ही शेतमालाची आवक वाढली असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. तर अमरावती बाजारामध्ये भुईमुग शेंगाची दर दिवशी सरासरी 505 क्विंटल इतकी आवक होत असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितलेले आहे. मोदींवर देशविदेशातून अभिनंदनाचा वर्षाव. जर पाहायला गेलं तर सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेतल्याबद्दल नरेंद्र मोदी यांच्यावर देशविदेशातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान तसेच दक्षिण आफ्रिकेचे राष्ट्राध्यक्ष आणि सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग यांच्यासह देशातील अनेक नेत्यांनी मोदींना शुभेच्छा दिलेल्या आहे. पहिले काम बळीराजाचे, पीएम किसान निधीला 20,000 कोटी रुपये मंजूर. जर एकंदरीत पाहायला गेलं तर तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची सूत्रे हाती घेताच नरेंद्र मोदी यांच्या कामाचा धडाका सुरू झालेला आहे. सोमवारी सकाळी साऊथ ब्लॉक या आपल्या कार्यालयामध्ये दाखल होऊन पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या फाईलवर स्वाक्षरी करून पंतप्रधानांनी आपल्या कामकाजाला प्रारंभ केलेला आहे. तब्बल 9 कोटी 3 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 17व्या हप्त्याचे सुमारे 20 कोटी रुपये आता जमा होणार आहे.
पूर्व मशागतीचे कामे आटोपली, पेरणीसाठी शेतकरी सज्ज, कृषी विभागाचा सल्ला, 100 मिलीमीटर पावसाची वाट पहा. जर एकंदरीत पाहायला गेलं तर मृग नक्षत्र निघाले की शेतकऱ्यांना पेरणीची ओढ लागते. त्यासाठी शेतकऱ्यांनी पूर्व मशागतीची कामे करून शेत पेरणीयोग्य केलेले आहे. मात्र शेतकऱ्यांनी चांगली ओल झाल्यानंतरच पेरणी करावी असा सल्ला कृषी विभागाने शेतकऱ्यांना दिलेला आहे. कोकडा रोगाचा प्रादुर्भाव, धावडा येथील शेतकऱ्यांनी 1.5 एकरावरील मिरची उपटून फेकली. जर पाहायला गेलं तर भोकरदन तालुक्यातील धावडासह परिसरात उन्हाळी मिरचीवर कोकडा रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या औषधांची फवारणी केली आहे, तरी देखील त्यामध्ये सुधारणा न झाल्यामुळे धावडा येथील शेतकरी रमेश बोराडे यांनी 1.5 एकरातील मिरची उपटून फेकलेली आहे. सोयाबीन दरासंदर्भातील छोटीशी अपडेट. बाजार समिती अमरावती येथे सोयाबीनला मिळाला 4335 रुपयांचा दर. जर सविस्तर पाहायला गेलं तर बाजार समिती अमरावती येथे सोयाबीनची 4461 क्विंटलची आवक झालेली होती. तर सोयाबीनला कमीत कमी दर 4250 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 4335 रुपयांचा आणि सरासरी दर 4292 रुपयांचा मिळालेला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बाजार समिती नागपूर येथे सोयाबीनची 299 क्विंटलची आवक झालेली होती. तर सोयाबीनला कमीत कमी दर 4100 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 4430 रुपयांचा आणि सरासरी दर 4348 रुपयांचा बाजार समिती नागपूर येथे सोयाबीनला मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.